गुड मॉर्निंग मित्रांनो. बघा, सकाळ सकाळ धुणं धुवायचं चालू आहे बायकोचं. आता आम्ही चाललो आहे फिरायला कोरवाडीला. मग बायको धुणं धुती, जायची तयारी आहे आता कामाला. आज कामाला जाऊन यावं, साहेबाची गाठभेट घेऊन रूम बिम धुवून येतो, स्वच्छता. नंतर परत आलं तर आलं, तर नाही ना गावाकडं. आता उन्हाळा पडला आहे म्हणून गावाकडं ओसाड पडलं आहे, कामाधंदा नाही हाताला, म्हणून आता आम्ही गाव सोडत आहे. आम्ही चाललो आता आमच्या पहिल्या जुन्या जागेवर कामावरती. बघा, काल वांगी भिजवले ते रात्री, धुणं धुवायला चालू आहे. गुड्या, तुझा अभ्यास झाला का? बघा, गुड्याला आज घरी ठेवलं, शाळेत गेला नाही काय नाही गुड्या आज. गुड्या इकडे बघा, गुड्या शाळेत गेला नाही मित्रांनो आज, निवांत बसलाय आज आराम करत. हा ना गुड्या? बघा, गुड्याने हाणली सुट्टी आज शाळेला. गुड्या इकडे बघा, गुड्याच्या मम्मीने सांगितलं सुट्टी की म्हणून गुड्याने सुट्टी घेतली, शाळा बुडवायला आला गुड्या. मित्रांनो, झाला का नाश्ता वगैरे? आता माझं पोट दुखत होतं सकाळ सकाळ, आता बरं वाटतंय. दिसतंय का वातावरण कसं आहे बघा, एकदम माळा आहे आणि आमचा गोटा आहे पाठीमागं. आता आम्ही चाललो आहे आमच्या रानात म्हैसगावला फिरायला. बायको आम्ही चाललो आता. बायको हो का बायको, धुणं धुवून जार झाली. बाबा, पाणी कमी आलंय म्हणून पाणी बी कमी भरलं बॅलरमध्ये. बाबा, सोन्या मान येत आहे. गुड्याने हाणली दांडी आज, हा ना गुड्या? चला, विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तान भूक हरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. चला मित्रांनो, पुल्ला ब्लॉकला दाखवतो नवीन ब्लॉक चालल्यावर.